नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. तर आज रक्षाबंधन, तुम्हा सर्वांना रक्षाबंधनच्या खूप खूप शुभेच्छा. तर बऱ्याच जणांची राखी सकाळी झाली असेल, बऱ्याच जणांची संध्याकाळी होणार असेल आणि त्याचमुळे आज जे काही तुम्हाला सण साजरा करायचा आहे, ज्या काही गोष्टी तुम्ही करणार आहात, ज्या पद्धतीने तुम्ही तुमच्या भावाला बहिणीला जे काही गिफ्ट देणार आहात, त्यामध्ये आज मला तुमच्याशी एक गोष्ट शेअर करायची होती की बघा, आजचा दिवस भाऊ बहिणीसाठी खूप महत्त्वाचा असतो आणि आपल्याला असं वाटतं की आपल्या भावाच्या आयुष्यात भरभराट व्हावी, त्याला आनंद मिळावा, त्याला आयुष्यातल्या सर्व गोष्टी खूप छान पद्धतीने मिळाव्या आणि तसंच भावालाही वाटतं की माझी बहीण ही सुखात राहावी, त्याचबरोबर माझ्या बहिणीच्या आयुष्यात भरपूर आनंद असं यावं. तर आता राखी पौर्णिमा तर झाली, आज सकाळ संध्याकाळ नक्कीच झाली. आता आपल्या बहिणीला काय गिफ्ट द्यायचं किंवा कुंचम सेवा जर का बहिणीला द्यायची असेल, कुंचम सेवा जर का भावाच्या घरी बहिणीला द्यायची असेल तर आपण अजूनही देऊ शकतो, 100 नाही 101%. तर राखी पौर्णिमेचा जो विशेष व्हिडिओ होता तो करायचा राहिला होता आणि त्याचमुळे मी तो आज व्हिडिओ केलेला आहे, कारण आज माझ्याही इकडे रक्षाबंधन म्हटल्यावर माझ्या इकडे गडबड असणार, 2-3 दिवस झाले त्यामुळेही गडबड आणि म्हणून मला व्हिडिओ करता नाही आला. पण हो बरं का, अजूनही तुम्हाला जर का राखी पौर्णिमेनिमित्त, रक्षाबंधन निमित्त किंवा येत्या पुढच्या सणांनिमित्त, श्रावण शुक्रवारनिमित्त, श्रावण मंगळवारनिमित्त, गोकुळ अष्टमीनिमित्त तुम्हाला जर का धनलक्ष्मी कुंचम सेवा ही हवी असेल तर 100 नाही 101% तुम्ही आजच्या आज बुकिंग करा. आजचा शुभ मुहूर्त आहे राखी पौर्णिमेचा आणि आजच्या राखी पौर्णिमेच्या शुभ मुहूर्तावर बुकिंग केल्यावर आज तुम्हा सर्वांना माझ्याकडून एक छानसं गिफ्टही मिळणार आहे. चला आपण बघून घेऊया आता ह्या साहित्यामध्ये आपल्याला काय काय मिळणार आहे आणि मग पुढच्या गोष्टी बोलूया. पण हां, बुकिंग करण्यासाठी दिलेला नंबर जो आहे त्यावर फक्त आणि फक्त व्हॉट्सअप करायचा आहे. कॉल करण्यासाठी आज जरा कॉल उचलण्यासाठी थोडं अवघड होईल, पण नक्कीच तुम्ही व्हॉट्सॲपवर किंमत किती आहे, काय आहे, सर्व किती कोणत्या वस्तू असणार आहे हे सगळं व्हॉट्सॲपला विचारा. आणि आजची स्पेशल ऑफर नाही म्हणणार मी आता ऑफर तुम्हाला कोणतीच देणार नाही, कारण ऑफरपेक्षा माझ्याकडून एक छान असं गिफ्ट श्रावण महिन्यासाठी तुम्हाला मी 100% देणार आहे. त्यामुळे आजच्या आज बुकिंग केल्यास तुम्हाला खूप सुंदर असं गिफ्ट मिळणार आहे. त्यामुळे लवकरात लवकर जा आणि लवकरच बुकिंग करून घ्या. आणि त्याचबरोबर तुम्हाला येत्या गौरी गणपती नवरात्रासाठी अष्टलक्ष्मी दिवे जर का हवे असतील तर ते सुद्धा आपल्याकडे आता भरपूर स्टॉकमध्ये अवेलेबल झालेले आहे. पूर्ण प्युअर पितळामध्ये 1 किलो वजनामध्ये आणि त्याचबरोबर 7.5 इंच ह्या अष्टलक्ष्मी दिवे तुम्हाला मिळणार आहे आणि खूप कमी दरामध्ये, म्हणजे अगदी होलसेल दरामध्ये तुम्हाला हे अष्टलक्ष्मी दिवे मिळणार आहे. तर मग ज्यांना हवे त्यांनी फटाफट बुकिंग करून घ्या. आत्तापर्यंतच्या तुम्हाला सांगते सगळ्या ताईंनी कुंचम सेवेबरोबर हा अष्टलक्ष्मी दिवा नक्कीच मागवलेला आहे. याबरोबर तुम्हाला आता तुम्ही होल्डर घेऊ शकता, ह्याच्याबरोबर वातीचा बंडल तुम्हाला मिळू शकते आणि खाली अशी ओमची प्लेट दाखवलेली आहे ती सुद्धा पुढे तुम्हाला नक्कीच मिळू शकते, पण ते सगळं वेगळं वेगळं असणार आहे. त्यामुळे अष्टलक्ष्मी दिवा सुंदर असा 1 किलो वजनातला आणि त्याचबरोबर 7.5 इंचाचा मोठा असा दिवा होलसेल दरामध्ये तुम्हाला 100% मिळेल. त्यामुळे हवं असल्यास लवकरात लवकर बुक करा. आता आपण पुढे कुंचम सेवेमध्ये काय काय मिळणार आहे ते बघून घेऊया.
आता बघा, तुम्ही जर का बघितलं तर एवढं सगळं साहित्य जे आहे ते आपल्याला या धनलक्ष्मी कुंचमच्या सेवेसाठी, या धनलक्ष्मी कुंचमच्या पूजेसाठी लागत असतं. आता सगळ्यात महत्त्वाची जी गोष्ट आहे ती म्हणजे हे धनलक्ष्मी कुंचम तुम्हाला व्यवस्थित दाखवते ज्या पद्धतीने तुम्हाला दिसेल. तर हे जे आहे हे आहे धनलक्ष्मी कुंचम, ज्या पात्रावर आपल्याला ही सेवा जी आहे ती करायची असते. बघा, याच्यावर विष्णू चिन्ह आहे, शंख, चक्र, नामम अशा पद्धतीने ह्याच्यावर चिन्ह जे आहे ते दिलेले आहेत. त्याचबरोबर कमळावर बसलेली लक्ष्मी माता आहे, गजांत लक्ष्मी आहे. बघा किती सुंदर पद्धतीचं छान असं धनलक्ष्मी कुंचम आहे आणि या कुंचमची सेवा करूनच आपल्या आयुष्यात सुख, समृद्धी, भरभराट, वैभव, ऐश्वर सगळं आपल्याला मिळतं आणि आपल्या मनोकामना पूर्ण होतात. आता ही जी सेवा आहे या सेवेला लागणारं एवढं साहित्य, अरे बापरे, एवढं सगळं साहित्य, तर हो, हे सगळं साहित्य आपल्याला लागणार आहे, या पूजेसाठी आपण वापरणार आहोत. आता त्यामध्ये काय काय असणार आहे, काय काय नाही हे सगळं मी सांगते, पण सगळ्यात महत्त्वाचं मेन म्हणजे आपलं हे कुंचम हे खूप गरजेचं आहे. तर ह्या पद्धतीने सुंदर असं धनलक्ष्मी कुंचम आपल्याकडे अवेलेबल आहे. लवकरात लवकर ज्यांना हवं त्यांनी फटाफट मागून घ्यायचं आहे आणि त्यातल्या ज्या काही वस्तू आहेत त्या आता आपण पटकीने बघून घेऊया. सगळ्यात महत्त्वाचं, माता लक्ष्मीला आवडते कमळगट्टा. अशा पद्धतीचा कमळगट्टा 5 आपण त्याच्यामध्ये देत असतो. यानंतर लागते लक्ष्मी कवडी. लक्ष्मी कवडी पण खूप महत्त्वाची आहे या सेवेसाठी, लक्ष्मी कवडी पण खूप गरजेची आहे, ती सुद्धा आपण तुम्हाला देत असतो. यानंतर महत्त्वाचं जे आहे ते म्हणजे पिवळी कवडी. छान अशी पिवळी कवडी आपण तुम्हाला या पूजेसाठी देतो. त्यानंतर गुंजा, हा बघा असा जो गुंजा आहे तो तुम्हाला मिळत असतो. त्यानंतर लागणाऱ्या ज्या वस्तू आहेत ज्यामध्ये आहे गोमती चक्र, हे गोमती चक्र तुम्हाला मिळतं. रत्न, जेव्हा समुद्र मंथनातून महालक्ष्मी प्रकट झाली त्यावेळेस रत्नसुद्धा बाहेर आले आणि त्याच रत्नांची पूजा किंवा ह्या सगळ्या साहित्यसुद्धा तेव्हा बाहेर आले, त्यामुळे ह्या सगळ्या साहित्यांची पूजा करावी लागते. रत्नसुद्धा आले म्हणून त्याच्याबरोबर तुम्हाला रत्नही मिळतात. त्यानंतर रत्नांमध्ये अजून दोन महत्त्वाच्या गोष्टी ज्या आहेत त्या म्हणजे मोती आणि पोवळा. आता बघा आपल्याकडील पोवळा बघा किती सुंदर मोठ्या आकाराचा पोवळा आपल्याकडे अवेलेबल आहे. ठीक आहे, तो पोवळा तुम्हाला पूजेसाठी वापरायचा आहे. त्यानंतर याच्यासाठी लागते ते सुंदर कमळाची फुलं तुम्हाला मिळतात. ठीक आहे, हे पुस्तक, या पुस्तकामध्ये अष्टक आहे, कवच आहे, स्तोत्र आहे, हे सगळं तुम्हाला ही सेवा करताना वाचन करायचं असतं. तर हे पुस्तकही तुम्हाला हे खाली ठेवत नाही, त्यामुळे त्यासाठी छान अशी प्लेट दिली जाते ज्याच्यावर तुम्ही कुंचम ठेवू शकता आणि त्याच्यावर तुम्ही पूजा करू शकता. अशा पद्धतीने तुम्हाला प्लेट दिली जाते. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे देवीला लागणारे अलंकार म्हणजे बांगड्या. या बांगड्या पण 36 बांगड्या असतात, 12 12 12, 12 लाल, 12 पिवळ्या आणि 12 हिरव्या अशा बांगड्या ज्या आहेत ते तुम्हाला ह्याच्यामध्ये मिळतात. डबीमध्ये फुटू नये वगैरे म्हणून चांगल्या पद्धतीने अशा पद्धतीने ती पॅकेजिंग केली जाते.
त्यानंतर पूजा मांडताना आपल्याला वस्त्र हवं, म्हणून वस्त्रसुद्धा याच्यामध्ये आपल्याला दिलं जातं. हे वस्त्रसुद्धा खूप महत्त्वाचं आहे. त्याचबरोबर बघा, महत्त्वाची म्हणजे ही पोटली. या पोटलीमध्ये हे सर्व साहित्य टाकायचं असतं आणि तुमच्या तिजोरीत पूजा झालं की तिजोरीत ठेवायचं, म्हणून ही पोटली आपण त्याच्यासाठी देत असतो. त्यानंतर बघा, आता घरातून आपल्याला काय काय साहित्य लागणार. आता मोती पण होता बरं का इथे, पण मोती आता मला दिसत नाहीये. छान असा ह्याच आकारामध्ये, मोठ्याच पांढऱ्या आकारामध्ये मोती पण होता, तो आता इथे दिसत नाहीये. मी नक्कीच बघितला की तुम्हाला, एकच मिनटं, ठीक आहे. तर मोती आहे, मोती पण एक छानपैकी असा मोठा मोती आहे, तो पण ह्याच्यामध्ये तुम्हाला मिळतो. आता घरातून, आणि हे विष्णू चिन्ह बघा, ह्या सेवेसाठी विष्णू चिन्ह जर का हवं असेल तर विष्णू चिन्ह सुद्धा तुम्हाला संपूर्ण किटमध्ये ॲड होतं, तर ते सुद्धा तुम्हाला त्याच्यामध्ये येऊन जाईल. ठीक आहे. आता घरातनं काय काय तुम्हाला लागणार आहे बघा. सगळ्यात महत्त्वाचं, ही पूजा करताना घरातून काय काय लागतं. सगळ्यात महत्त्वाचं बघा, आधी हळकुंड, लवंग, वेलची किंवा ही फुलं आणि अजून बऱ्याचशा गोष्टी असतात, तांदूळ, हे सगळं लोकं चांदीचे घेतात. शक्यतो चांदीचं न घेता आपल्याकडे आपल्या बजेटमध्ये बसेल अशा पद्धतीने तुम्ही घेऊ शकता. पण देवीला सुवास आवडतो, सुगंध आवडतो, म्हणून ओरिजिनल हळद, ओरिजिनल हळद म्हणजे ओरिजिनल हळकुंड तुम्हाला गरजेचं आहे. त्याचबरोबर धने, ह्याला धणे म्हणतात, तर हे धणेसुद्धा गरजेचे आहेत. त्यानंतर दालचिनी, दालचिनीसुद्धा खूप गरजेची आहे, कारण ह्याला सुगंध, ह्याला त्याचा त्याचा सुवास असतो. हे सगळे माता लक्ष्मीला प्रिय आहेत. वेलची, त्याचबरोबर वेलचीसुद्धा खूप गरजेची आहे, ही वेलचीसुद्धा तुम्हाला ह्यासाठी लागते. आणि शेवट म्हणजे लवंग, अखंड लवंग असायला हव्या. ह्या अशा पद्धतीच्या गोल लवंग बघा, प्रॉपर अशा ज्या आहेत ज्याचं पुढचं फूल फुटलेलं नसावं असे लवंग असायला हव्यात. तर ह्या सगळ्या साहित्य बघा, 1 2 3 4 5 आणि तांदूळ एवढंच तुम्हाला तुमच्या घरी घ्यायचं आहे आणि ही सेवा जी आहे ती करायची आहे. आता ह्यासुद्धा गोष्टी ज्या आहेत ते मी ह्याच्यामध्ये ॲड करू शकते, पण काय होतं, वेलची म्हणा किंवा धणे म्हणा, हे काही कालांतराने ना सुकून जातात किंवा त्याचा रंग तो सोडतो. जसं वेलची बघा, आता ही हिरवी वेलची होती पण ती थोडीशी पांढरी होते. आता धणे हे पण हिरवे असतात, नंतर नंतर ते पांढरे पडत जातात. म्हणून आम्हाला ते ओरिजिनल त्या साहित्यामध्ये द्यायला काहीच नाही, नक्की तुम्हाला त्या बॉक्समध्ये पुढे मिळणारच आहे, आपण ते त्याच्यामध्ये ॲड करणार आहोत. पण आत्ता कसं आहे, आत्ता तुम्हाला सांगण्यासाठी की हे सगळे साहित्यसुद्धा गरजेचं आहे, हे सगळं तुमच्या घरी उपलब्ध असतं, हे तुम्ही तुमच्या घरातून घ्यायचं. आणि त्याचबरोबर ग्लास भरून एक तांदूळ घ्यायचे आणि मग ही सेवा, संपूर्ण सेवा करायची. बघा किती सुंदर सेवा आहे, एकदम शांत सेवा आहे. याच्यामध्ये तांदूळ भरायचे, त्यानंतर एक एक वस्तू, एक एक वस्तू त्याच्यामध्ये तुम्हाला घालायची. पूजा करत करत मंत्र म्हणत म्हणत, आता मंत्र कुठला म्हणायचा, तर मंत्र म्हणण्यासाठी तिथे धनयश मंत्र, देवी मंत्र दिलाय, ओम ह्रीम श्रीम लक्ष्मीभ्यो नमः, किंवा साधा कुठलाही मंत्र, ओम श्री महालक्ष्मी नमः, ओम महालक्ष्मी नमः, कमलात्मक मंत्र, कुठलाही मंत्र तुम्ही म्हणू शकता.
त्यामुळे खूप साधी, सोपी आणि सिंपल ही पूजा आहे. तर या सेवेने आपल्या आयुष्यात भरभराट नक्कीच होते आणि तुम्हाला तुमच्या आयुष्यात सुंदर असं फळ हवं असेल तर ह्या सेवेचा लाभ सर्वांनी नक्की घ्यायचा आहे. तर ज्यांना हवं त्यांनी फटाफट दिलेल्या नंबरवर ऑर्डर करायची आहे आणि आपली ऑर्डर फटाफट बुक करायची. ठीक आहे, चला.